सांगलीच्या शाळेमधील विद्यार्थ्यांच्या वाचन क्षमतेतील तफावत भरून काढण्यासाठी सोसायटी टीने पुढाकार घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत the ब्लू बेंच प्रोजेक्ट सुरू करण्यात आला असून त्याचे उद्घाटन आज सांगली जिल्हा परिषदेत पार पडले. सोसायटी टीने आज जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या वाचनशक्तीवर लक्ष केंद्रित करणारा the ब्लू बेंच प्रोजेक्ट सुरू केला आहे. हा प्रकल्प स्कूल कॅमिलिओनसोबत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या पाठिंब्याने राबवला जात आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश प्रत्येक मुलाला आपल्या इयत्तेनुसार योग्य पातळीवर वाचता येईल याची खात्री करणे हा आहे. सुरुवातीला मिरज तालुक्यातील एक्केचाळीस शाळांमध्ये हा प्रकल्प राबविला जाणार असून सुमारे पन्नास हजार विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले की पुढील टप्प्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यात हा उपक्रम राबविला जाईल.
अम, हमारा जो कॉन्सेप्ट है कि हम सांगली डिस्ट्रिक्ट में पायलट शुरू कर रहे हैं. सांगली डिस्ट्रिक्ट के जो सी ई ओ मैडम हैं और जो यहाँ पे सर हैं, उन्होंने यहाँ मिल करके, मनोज सर, तृप्ति मैडम ने मिल करके हमारे साथ जुड़ने की बहुत ही अच्छी ये शुरुआत की है. इस पायलट में हम लोग सौ स्कूल में जाएंगे, पाँच सौ टीचर्स को ट्रेन करेंगे और हमारा है कि पचास हज़ार बच्चों पे इसका असर पड़े. जो हम बेंच लगाएंगे, उन बेंचेस के साथ हम किताबें देंगे, एज अप्रोप्रिएट किताबें. तीन साल का बच्चा, पाँच साल का बच्चा, दस साल का बच्चा जो किताबें पढ़ सकता है, तो हज़ार किताबें डोनेट की जा रही हैं रत्ना निधि ट्रस्ट के वहाँ से. एंड इसके साथ साथ हम और भी किताबें भेजने में लगे रहेंगे कि बच्चे कॉन्टिन्यूसली किताबें पढ़ते रहें एंड ये प्रोजेक्ट की सफलता ही हमारी सबसे बड़ी.
आज सांगली जिल्हा परिषद, ब्लू बेंच सोसायटी आणि सोसायटी टी यांच्या संयुक्त विद्यमानं सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यासाठी ब्लू बेंच हा एक उपक्रम सुरू करतोय. ब्लू बेंच हा उपक्रम वाचन संस्कृती वाढवणं आणि जी मुलं वाचनामध्ये कच्ची आहेत, मागं आहेत, त्यांना पुढं आणणं, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देणं, मिळवून देणं आणि त्याचबरोबर या यामध्ये काही स्पर्धांचं आयोजन असणार आहे. त्या माध्यमातून मुलांना बक्षिसाची सुद्धा योजना त्यामध्ये आहे. हे याचा हेतू असा आहे की या ब्लू बेंच सोसायटीच्या माध्यमातून आपण सा सांगली जिल्ह्यातला मिरज तालुका यातले पहिल्या टप्प्यामध्ये साधारणपणे सर्व मुख्याध्यापकांचं प्रशिक्षण, शंभर शिक्षकांचं प्रशिक्षण आणि टप्प्याटप्प्यानं पाचशे शिक्षक आणि किमान एक पन्नास हजार विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतील. आणि हा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण सुरुवातीला तो निवडलेला आहे. आणि या माध्यमातून जे वेगवेगळे सरकारी रिपोर्ट्स किंवा जे अहवाल आपल्याला प्राप्त होतात त्याच्यामध्ये जे मुलांचे वाचनामध्ये किंवा अन्य अध्ययन स्तरामध्ये जे काही कमतरता किंवा उणीव भासते ही या निमित्तानं निश्चित भरून निघेल. आणि या माध्यमातून निश्चितपणे मिरज तालुक्यातील विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर उंचावेल आणि वाचनामधली त्यांची गती आणि गोडी वाढेल आणि त्याशिवाय त्यांना बक्षिसं मिळतील आणि त्यामुळं सर्व शिक्षक आणि विद्यार्थी आनंदानं या उपक्रमात सहभागी होतील असा विश्वास मला वाटतो. यासाठी आमच्या कुटुंब प्रमुख आदरणीय तृप्ती दोडमिसे मॅडम यांनी खूप पुढाकार घेऊन आणि खूप चांगलं मार्गदर्शन यासाठी केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ब्लू बेंच, सोसायटी टी आणि जिल्हा परिषद हा एक आगळावेगळा उपक्रम संपूर्ण जिल्हाभरात टप्प्याटप्प्याने आम्ही राबवणार आहोत आणि याची सुरुवात आज मिरज तालुक्यापासून करत आहोत. धन्यवाद.